नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी नवीन व्हिडिओमध्ये. आज बघा मस्त डाळ तडका बनवण्यात आला आहे. मस्त कलर आला राव, भारी एकदम. बघू शकता इकडं पीठ आहे, अजून भाकरी केल्या नाही, पोळ्या केल्या नाही. तर तेल आणि कुकर आणि मसाले दाखवतो तुम्हाला. हम्म. हे बघू शकता मित्रांनो, हे असे मसाले आमचे साधारण. इकडचा व्ह्यू दाखवू का? असं काही व्ह्यू आहे, बघू शकता. आपलं घर साधारण आहे, पडकं दोडकं तसं बी. इथं पत्तर वाकलं मित्रांनो, काल वानर कुदलं त्या पत्रावर, बघू शकता तुम्ही. मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका हो प्लीज, हात जोडून विनंती आहे तुम्हाला. नाही भाजीचा कलर लय भारी आला काही म्हणा. तर चला मित्रांनो, हा खूप लहान ब्लॉग आहे, ब्लॉग काय म्हणता येईल, व्हिडिओ म्हणता येईल. चला भेटूया नंतर व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि व्हायरल करू द्या, व्हायरल होऊ द्या, व्हायरल खूप व्हायरल होऊ द्या. धन्यवाद.